कर्जत नगरपालिका निवडणुकीत दणदणीत विजयाची नोंद केल्यानंतर कर्जत तालुक्यात पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या परिवर्तन विकास आघाडीने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतही आपला प्रभाव कायम राखत एकहाती सत्ता मिळवली आहे. या निकालामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या गटाला मोठा राजकीय धक्का बसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत 6पैकी एकही जागा आपल्या खात्यात जमा करण्यात थोरवे गटाला अपयश आले, तर पंचायत समितीच्या 12 जागांपैकी केवळ 2 जागांवर समाधान मानावे लागले. महायुतीतील घटक पक्ष शेकाप आणि धनुष्यबाण शिंदे सेना यांच्या वाट्याला एक एक जागा आली असून यांना काठावर विजय मिळवता आल्याने तालुक्यातील सत्ता समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलल्याचे दिसून आले. या निकालानंतर राष्ट्रवादीचे सुधाकर घारे आणि शिवसेनेचे नितीन सावंत यांना मतदारांनी स्पष्ट कौल दिल्याचे चित्र निर्माण झाले. परिवर्तन विकास आघाडीने तालुक्यात आपले संघटन बळ आणि रणनीती प्रभावीपणे राबवल्याचे या निकालातून अधोरेखित झाले. दुसरीकडे या पराभवानंतर आमदार थोरवे यांना आत्मपरीक्षण करण्याची वेळ आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. दरम्यान भाजपलाही या निवडणुकीत अपेक्षित यश मिळाले नाही. पंचायत समिती गणात 3 जागा लढवूनही एकही जागा जिंकता न आल्याने भाजपला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. मात्र माणगावतर्फे वरडी जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे किरण ठाकरे यांनी कमळ चिन्हावर उमेदवार उतरवून स्वबळावर लढत देत दोन दिग्गज नेत्यांना काट्याची टक्कर दिली. जरी पराभव झाला असला तरी या लढतीमुळे त्या प्रभागात भाजपची ताकद अधोरेखित झाल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे भाजपच्या उमेदवारीमुळे मित्रपक्ष शिंदे सेनेच्या उमेदवाराला फटका बसला आणि परिवर्तन विकास आघाडीच्या सुवर्णा प्रदीप ठाकरे यांना अवघ्या 19 मतांनी विजय मिळवता आला. त्यामुळे मतविभाजनाचा परिणाम स्पष्ट दिसून आला. एकूणच कर्जत तालुक्यात परिवर्तन विकास आघाडीचा झंझावात पाहायला मिळाला असून सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांनी आपले निर्विवाद वर्चस्व राखत आमदार थोरवे गटाला मोठा राजकीय धक्का दिल्याचे चित्र या निकालातून समोर आले. आगामी ग्रामपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या निकालाचे पडसाद उमटण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त होत आहे.
सुधाभाऊ आणि मी, आम्ही दोन्ही मिळून 6-0 हा व्हाईट वॉश तुम्हाला त्या ठिकाणी देऊ. आणि तसंच माझ्या कर्जत तालुक्याच्या मायबाप जनतेने आम्हाला या ठिकाणी साई जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला प्रचंड अशा बहुमतांनी होते. त्या ठिकाणी 3 ओपन गणातून होते, 3 त्या गणातून होते. या ठिकाणी आम्ही पहिल्या दिवशी ठरवलं होतं, कोण कुणाकडून लढण्यापेक्षा आपल्याला जिंकायचं आहे, मग कुठे करायची ताकद आहे. त्या ठिकाणी आम्ही त्या ताकदीनुसार काम केलं आणि ज्या ठिकाणी जे आरोप करतायत ते दोन्ही शिवसेनेचे असतील तर दोन्ही शिवसेनेला परिवर्तन काय राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या मताने त्या ठिकाणी निवडून दिलं, तुम्हीच त्या या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आमच्या दोघांचं मनोमिलन जे झालं आहे ते सर्व कर्जत तालुक्याच्या परिवर्तन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी ते पटलेलं आहे. आता विरोधकांना काय बोलायचं आहे त्याचं उत्तर पण आज दिलेलंच आहे.
7 तारखेला झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक, कर्जत तालुक्यामधील निवडणुकीमधील 12 पंचायत समिती आणि 6 जिल्हा परिषदच्या आमचे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार होते. त्यामध्ये साहीच्या साही जिल्हा परिषदचे उमेदवार परिवर्तन विकास आघाडीचे निवडून आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे 12 पंचायत समितीचे उमेदवार होते. 12 पंचायत समितीपैकी 10 पंचायत समितीचे उमेदवार आमचे निवडून आलेले आहेत. कर्जत तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये हा इतिहास झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर आपल्याकडे जी हुकुमशाही चालली होती त्या हुकुमशाहीच्या कशा प्रकारे चपराक मारण्याचं काम या कर्जत तालुक्याच्या जनतेने केलेलं आहे हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी येथील विरोधकांचं पूर्ण व्हाईट वॉश करून टाकलेलं आहे. आणि मी आपल्याला तुमच्या माध्यमातून विरोधकांना सांगू इच्छितो, आता तरी आपण कुठेतरी शांत बसण्याचं काम करावं, कारण कर्जत तालुक्यातील जनता ही सुज्ञ जनता आहे आणि ही सुज्ञ जनता जो जो माणूस चुकीच्या पद्धतीने राजकारण करण्याचं काम करतो, जो जो माणूस चुकीच्या पद्धतीने इथं हुकुमशाही करण्याचं काम करतो, तेव्हा तेव्हा कर्जतच्या जनतेने त्यांना त्यांच्या थोबाडात चपराक मारण्याचं काम या जनतेने केलेलं आहे, हे आपण पाहिलेलं आहे.